थंडीच्या सीझन मध्ये सर्वात जास्त साडी कुठली विकली जाते? प्रिंटेड साडी, सिल्क साडी, नाही तर वर्क साडी. अजून एक मेन साडी आहे, मी जिचं तुम्हाला नाव नाही सांगितलंय, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये ही साडी या ठिकाणी मिळते होलसेलमध्ये. तुम्हाला जर बंच टू बंच जर कलेक्शन घ्यायचं असेल या साडीचं तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. तर चला मंडळी, मी तुम्हाला आज दाखवते की हिवाळ्यामध्ये कुठली जास्त साडी विकली जाते. ती साडी असणार आहे कॉटन मटेरियलची, ज्यामध्ये पहिलं तुम्ही कलेक्शन चेक करू शकता. खूप सुंदर यावर लाईट कलर कॉम्बिनेशन आहे. प्रॉपर यावर जे आहे जरीचं तुम्हाला काम मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि सुंदर आहे. कॉटन मटेरियल म्हणजे महिलांना अशी लगेच भीती वाटते, कॉटन मटेरियल असं फुगणार आहे का काही नाही, बिलकुल नाही, अगदी सॉफ्ट. तुम्ही चेक करू शकता, अगदी छोटीशी याची फोल्डिंग होऊन जाते. या ठिकाणी कॉटन मटेरियल सुद्धा तुम्हाला सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये दिलं जातं. त्यानंतर आपण बघणार आहोत खूपच सुंदर जे लिनन कॉटन मध्ये तुम्हाला ही जी साडी आहे मिळणार आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये सुद्धा या साडीचा तेवढंच डिमांड आहे. या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन, डिझाईन तुम्हाला असंख्य बघायला मिळतात आणि त्यातले त्यात स्वस्त जर मिळालं तर गर्दी का नाही व्हायची. तुम्ही एकदा चेक करू शकता, काउंटर पूर्ण भरलेला आहे, म्हणजे की वरच्या साईडला खालच्या साईडला सर्वच या ठिकाणी कॉटन साडी कॉटन साडीच आहे. कारण की एवढी डिमांड वाढलेली आहे कॉटन साडीची की महिला आता घरी बसल्या सुद्धा बिझनेस करत आहे. ज्यामध्ये पुढचं आपण कलेक्शन बघणार आहोत, साटिन तुम्हाला लेस मिळणार आहे, डिजिटल प्रिंटचं तुम्हाला यामध्ये कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि मटेरियल असणार आहे लिनन कॉटन मध्ये. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक मिळतात कॉटन मटेरियल मध्ये. फक्त एवढंच आहे की जे पण कलेक्शन आपण परचेस करतो त्यामध्ये तुम्हाला सेट टू सेट सर्व कलेक्शन परचेस करायचं आहे. आता लाईट कलर मध्ये तुम्ही बघू शकता, आजी वगैरे असतात तर आजी बायकांना डार्क कलर कॉम्बिनेशन आवडत नाही, डिझाईन त्यांना सोबर लागत असते, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. जर तुमचा व्यवसाय असेल ना साड्यांचा, तुम्ही वेगवेगळ्या साड्यांचा फॅब्रिक ठेवत असाल, वेगवेगळे मटेरियल ठेवत असाल, पण हे साड्यांचं कलेक्शन ठेवा ज्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल तुमच्या व्यवसायामध्ये. त्यानंतर आपण बघूया ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन मध्ये अगदी सॉफ्ट आहे, सुंदर आहे, हेवी टसल्स तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. मल्टी कलरचं यामध्ये जे आहे थ्रेडचं काम असणार आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये असेल किंवा येणाऱ्या 2026 मध्ये जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर ह्या साड्या नक्कीच ठेवा. तुम्ही म्हणाल मॅडम असं का? बघा, सीझन वाईज जर तुम्ही कलेक्शन ठेवले तर त्यात तुमचा फायदा आहे आणि येणाऱ्या कस्टमरचा सुद्धा तेवढाच फायदा आहे. कारण की कस्टमरांना कसं असतं, हवं तर त्या दुकानात जर मिळालं तर ते म्हणतात एकापेक्षा चार कस्टमर जुळवायला काय हरकत आहे. त्यामध्ये आपण अजून एक बघूया लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशनचं यामध्ये साडीचं खूप सुंदरसं कॉम्बिनेशन यामध्ये बनवलेलं आहे. तुम्हाला जरीची यामध्ये लेस मिळून जाणार आहे आणि जबरदस्त तुम्हाला कॉटन साड्या या ठिकाणी स्वस्तात मिळतात. 105 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कॉटन साडी अजमेरा फॅशन देणार आहे. स्टार्टिंग प्राइस असणार आहे, ज्याप्रमाणे जशी क्वालिटी मिळणार आहे त्याचप्रमाणे तुम्हाला इथे व्हरायटीज मिळत असते. सिम्पल आणि सोबत डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आपण बघूया प्युअर कॉटन मध्ये तुम्ही चेक करू शकता. अशा साड्या ज्या आहेत जास्तीत जास्त डिमांड करतात, कारण प्लेन साडी आणि हेवी ब्लाऊज असलं तर लुक थोडा वेगळाच काहीतरी येतो मंडळी. या ठिकाणी तुम्हाला बल्क वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये जर कपडा हवा असेल तर अजमेरा फॅशन हे ब्रँड तुमच्यासाठी बेस्ट आहे. घरी बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायची आणि पूर्ण डिटेल्स विचारायची. कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा करायचा असेल तर साड्यांचा बिझनेस खूप बेस्ट आहे. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला Surana 101 ground floor Ajmera fashion मिळते. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.